Sahyadricha Rakhandar news and.
कलकत्त्याच्या आरजी मेडिकल कॉलेजमध्ये एका निवासी महिला डॉक्टरचा नृशंस बलात्कार करून हत्या झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी chandrapur वैद्यकीय महाविद्यालयातील शेकडो डॉक्टर आणि विद्यार्थी रस्त्यावर उतरले. नऊ ऑगस्ट रोजी घडलेल्या या घटनेच्या तपासात अनियमितता असल्याचा आणि प्रशासन पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेचे पडसाद देशभरात उमटत आहेत आणि विविध मेडिकल कॉलेजेसचे निवासी डॉक्टर आणि विद्यार्थी संतप्त निदर्शने करत आहेत. तसेच निवासी डॉक्टरांच्या सुरक्षेचा मुद्दा अधोरेखित करताना या प्रकरणात दोषींना फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये खटला चालवून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी कठोर कायद्याची अंमलबजावणी करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात chandrapur वैद्यकीय महाविद्यालयातील शेकडो डॉक्टर सहभागी झाले होते. यामध्ये मार्ग असोसिएशनचे अध्यक्ष अक्षय वाघमारे, chandrapur कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर मिलिंद कांबळे, प्रसिद्ध बालरोगतज्ञ doctor Abhilasha Gavture, doctor Rakesh Gavture, I M एचे अध्यक्ष डॉक्टर संजय घाटे, प्रसिद्ध मानसिक रोगतज्ञ doctor Vivek Bambode, doctor Preeti Bambode, doctor Ram Bharat, doctor Pallavi Dongre, doctor Anup Paliwal, doctor Preeti Urade, doctor Vidya Rane, doctor Samruddhi Wasnik, doctor Sumedh Ranawat आणि डॉक्टर प्रणय गांधी यांचा समावेश होता. डॉक्टरांनी यावेळी स्पष्ट इशारा दिला की दोषींना लवकरात लवकर शिक्षा झाली नाही तर देशभरात आंदोलन तीव्र करण्यात येईल. Sahyadricha Rakhandar करता रोहित कांबळे मूल, chandrapur हेड वर बातमी घेणे.
हम लोग यहाँ पर आज एक बड़ा सा रैली हमने आयोजित किया था. अप्रॉक्सीमेटली चार किलोमीटर का ये रैली था, जिसमें दो सौ ढाई सौ डॉक्टर्स ने और नर्सेस ने और बहुत सारे ऑर्गेनाइजेशन के लोगों ने हमारा सपोर्ट किया, इस रैली को ज्वाइन किया. ये रैली उस बारे में है, हम लोग का जो सॉलिडारिटी एक प्रोटेस्ट दिखा रहे हैं हम लोग, जो कोलकाता में जो हुआ है आरजीकर मेडिकल कॉलेज में रेप और मर्डर का जो केस है, उसके बारे में ये रैली, ये अवेयरनेस फैलाने के लिए, नॉन मेडिकोज और सारे देश में अवेयरनेस फैलाने के लिए ये रैली आयोजित किया था. इसमें रैली में जो है यूजी, इंटर्न्स, आसमी, मार्ड के लोग, नर्सिंग ऑर्गेनाइजेशन, बहुत सारे I M A के लोग, बहुत सारे इन्होंने पार्टिसिपेट किया. इस इस कोलकाता में हुई घटना पे जो सेकंड ईयर चेस्ट मेडिसिन की रेसिडेंट का जो बलात्कार हुआ और मर्डर हुआ, उसके बारे में उसका अवेयरनेस फैलाने के लिए रैली हुआ था. हमारे देश में अगर इतना आ, सीखी हुई एजुकेटेड फीमेल भी अगर सुरक्षित नहीं है तो आम जनता भी कहाँ सुरक्षित है? उसके बारे में कुछ ठोस कदम उठाने पड़ेंगे. ये स्ट्राइक और ये प्रोटेस्ट उसी के बारे में. हाँ, और हमारा जो मांगे है वो है.
आहे. ही प्रधानमंत्र्याची मुलगी असती, ही मंत्र्याची मुलगी असती, ही खासदार आमदाराची मंत्र्याची मुलगी असती तर ऍक्शन लवकर झाली असती की नाही? मग त्यांची मुलगी वेगळी आणि आमची मुलगी वेगळी, हा न्याय आम्हाला का मिळतोय? कारण आम्ही जागृत नाही आहोत, आम्ही प्रत्येक वेळेला प्रश्न विचारत नाही. म्हणून आता माडच्या अल्युमनी ग्रुपमध्ये मी आहे केईएमच्या, महाराष्ट्रभरातील नाही तर देशभरातील डॉक्टरांनी हा मुद्दा स्वार्थासाठी नाही, राजकारणासाठी नाही, केवळ आपल्या पगारासाठी नाही किंवा एका घटनेपुरतं नाही, तर संपूर्ण जी काही घटनाक्रम या देशामध्ये चाललेला आहे, तुमच्या पोस्ट असतील, तुमच्या ड्युटी अवर्स असतील, तुमच्यावर होणारे अन्याय असतील आणि पेशंटवर होणारे अन्याय असेल. किती वर्ष झाले ती बिल्डिंग बनवून राहिली आहे? हा? आणि मोठ्या मोठ्या बिल्डिंग करोडो रुपयाच्या लवकर बनतात. आमचं लक्ष नाही आहे. आम्हाला काय वाटतं, हा राजकारणाचा भाग आहे, पण राजकारणाचा भाग आमच्या बहिणीची मुलीची अब्रू लुटत आहे, राजकारणाचा भाग आमच्या मुलीचा जीव घेत आहे. हे जर थांबवायचं असेल तर थोडं थोडं हे जे काही राजकारण चालवलं जातं घाणेरडं, तुमचं जीव घेणारं, तुम तुमचा बलात्कार करणारं, त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या आणि त्याच्यावर नियंत्रण करा. कारण तुम्ही या सोसायटीचं क्रीम आहात, आहेत की नाही? तुमचे पर्सेंटेज किती होते दहावी बारावी मध्ये? हे जे सगळे आहेत हे सोसायटीचं क्रीम आहेत, most intellectual people of the society आहेत. आणि यांच्यावर जर अन्याय होत असेल तर कॉमन मॅनचं काय होईल? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्या.
मार्च वाइस प्रेसिडेंट हूँ मैं। कोलकाता में जो फोर्टीन अगस्त को रात को रैली निकला था, उसके दौरान पॉलिटिकल गूंज जो थे उन्होंने आके पूरा एविडेंस डिस्ट्रॉय करने का ट्राई किया आरजीकर मेडिकल कॉलेज में। तो इससे पता चलता है कि ये छोटा मामला नहीं है, बहुत ही ऊंचे लोग इन्वॉल्व हैं इसमें। तो हम चाहते हैं कि ये सब के बावजूद कि कौन इन्वॉल्व है, उस विक्टिम को जस्टिस दिलाया जाए जल्द से जल्द। और आज हम यहाँ पे रेसिडेंट डॉक्टर्स, इंटर्न डॉक्टर्स, हम सभी स्ट्राइक में हैं एंड हमारे सीनियर्स ने भी हमें ज्वाइन किया है, नर्सिंग स्टाफ ने भी ज्वाइन किया है। तो हम बहुत शुक्रगुजार हैं उनके और हम चाहते हैं कि विक्टिम को जल्द से जल्द जस्टिस मिले और सेंट्रल हेल्थ प्रोटेक्शन एक्ट जल्द से जल्द लागू हो।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.